नाकात बोट घालणे किंवा नाकाचे केस कापणे ही अतिशय किळसवाणी वाटणारी सवय असते. या कृतीमुळे आजूबाजूला बसलेल्या लोकांना त्रास होतो. काही लोक नाकात बोट घालण्याबरोबर नाकाचे केसही उपटतात, पण असे करणे धोकादायक आहे. बातमी समोर आली आहे की ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. एका संशोधनानुसार नाकात बोट घातल्याने किंवा नाकाचे केस उपटल्याने अल्झायमरचा रोग किंवा स्मृतिभ्रंश सारख्या आजाराचा धोका वाढतो, कारण आपल्या नाकात असलेले अल्फॅक्टरी नर्व्हस थेट मेंदूशी जोडलेले असते आणि या मार्गाने विषाणू आणि जीवाणू थेट मेंदूच्या पेशीपर्यंत पोहोचत असतात. अल्झायमरला कारणीभूत असलेल्या जीवाणूंचे नाव डिकोमिया न्यूमोनिया आहे, ज्यामुळे न्यूमोनिया देखील होतो. हा जीवाणू नाकातून मज्जासंस्थेपर्यंत पोहोचतो. प्रतिसादात मेंदूच्या पेशी अमायलॉइड बीटा प्रोटीन तयार करतात, जे अल्झायमर रोग विकसित होण्याचे प्रमुख लक्षण आहे. हे प्राथमिक स्मृतिभ्रंश आणि अल्झायमर असलेल्या रुग्णांना मेंदूमध्ये आढळते. डिमेन्शिया हा एक समूह किंवा गट आहे, ज्यामध्ये विविध रोगांमुळे मेंदूला हानी पोहोचल्यावर दिसणारी लक्षणे समाविष्ट असतात. अल्झायमर हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये मेंदू हळूहळू संकुचित होऊ लागतो आणि मेंदूच्या पेशी मरण्यास सुरुवात होते. या आजारामुळे मेंदूतील हिपोकॅम्पसचा सारखे सुमारे 40 लाख भारतीयांना कोणत्या ना कोणत्या प्रकारचे स्मृतिभ्रंश आहे. अल्झायमर सुरुवातीतील लक्षणे दिसतात. अलीकडे गोष्टी किंवा संभाषण विसरणे, वस्तू ठेवण्यास विसरणे, ठिकाणची किंवा गोष्टीची नावे विसरणे, एकच गोष्ट वारंवार विचारत राहणे, नवीन गोष्ट शिकण्यास संकोच वाटणे. अल्झायमरचे मधल्या काळात ही लक्षणे दिसून येतात. गंभीर स्मृतिभ्रंश जसे की दिवसाची वेळ विसरणे, वारंवार काहीतरी करत राहणे, बोलण्यास किंवा समजण्यास अडचण येणे, निद्रानाश, मूड ठीक नसणे, पाहणे, ऐकणे आणि वास घेणे यासारख्या भ्रमक असणे. अल्झायमरची गंभीर लक्षणे ही आहेत. खाण्यास किंवा गिळण्यास त्रास होतो, अचानक वजन कमी होणे, हळूहळू बोलण्याची क्षमता गमावणे, लघवी करणे.
नाकात सतत बोट घालण्याच्या सवयीमुळे रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचू शकते, ज्यामुळे कधीकधी त्यातून रक्त येते. ज्या व्यक्ती सतत नाकामध्ये बोट घालतात त्याच नाकात हळूहळू सेन्सिटिव्ह होते. नाकात बोट घालणे का टाळा ते पाहूया. कदाचित तुम्हाला हे ऐकून विश्वास बसणार नाही. नाकातील जो मळ तुम्ही फ्री टाईममध्ये काढत बसता त्याला बुगर्स म्हणजेच सुकलेला कफ असे म्हटले जाते. हे बुगर्स अनेकदा फायद्याचे असतात. यावेळी आपण बाहेर असतो त्यावेळी धुळीचे कण व्हायरस ट्रॅप करण्यासाठी मदत करतात. म्हणजेच जेव्हा व्हायरस किंवा धुळीचे कण नाकाद्वारे शरीरात जाण्याचा प्रयत्न करत असतात त्यावेळी ते बुगर्स त्यांना रोखण्याचे काम करतात. त्यामुळे बॅक्टेरिया फुफ्फुसापर्यंत पोहोचत नाही. नाकात बोट घातल्याने तणाव, चिंता यांच्याशी संबंधित आजार निर्माण होऊ शकतो. संशोधनातून असे आढळून आले की आपली वास घेण्याची क्षमता नष्ट होते. या सर्व कारणामुळे नाकात बोट घालू नये.